शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटेबल व्हायचं आहे का? कारण आता तुम्ही लॉसमध्ये आहे. शेअर मार्केटमध्ये जर प्रॉफिट करायचा असेल तर काय काय करावं लागेल, विचार करा बरं. तर त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल. अभ्यासाशिवाय कोणताही पर्याय नाही. कारण शेअर मार्केट हे आत्तापर्यंत आपण यूट्यूबचं बघून, कुणाच तरी ऐकून हे आत्तापर्यंत त्याच्यामध्ये डोकं चालवलेलं आहे. आणि आत्तापर्यंतचा अनुभव तुमचा काय आहे? लॉस. किती आहे विचारत नाही बरं का, परंतु लॉस आहे. काही लोकांनी तर कुणाचं पण ऐकलं आणि लॉस करून बसले. काही लोकांनी तर टिप्स घेतल्या, तिथं लॉस करून टाकलेत. शेअर मार्केट हे 200 वर्षापासून चालू आहे. तुम्ही काल परवा गेल्या 2-3 वर्षामध्ये आलाय आणि तुम्ही बाहेर पण पडला. काही जण मात्र म्हणतात की जिथं हरवलंय तिथं शोधलं पाहिजे, तिथं सापडणारच, तिथं खरंच सापडणार आहे त्यांना. पण अभ्यासाची तयारी ठेवा, अभ्यासाशिवाय पर्याय नाही. अभ्यास हा तुम्हाला जगाच्या पाठीवर एक ओळख देऊ शकतो. तो अभ्यास कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, अभ्यासाला पर्याय नाही. त्याचबरोबर इथं प्रॅक्टिसशिवाय पर्याय नाही. 200 वर्षाचं शेअर मार्केट अजून पण चालू आहे. क्रिप्टोचा तर आता खूप बोलबाला आहे. क्रिप्टोमध्ये खूप बूम आलेला आहे. क्रिप्टो ही करन्सी म्हणून अस्तित्वात यायला लागलेली आहे. त्याच्यासाठी मग तुम्हाला बिटकॉईन आणि इतर कॉईन ज्या सिस्टीमवरती रन होत आहेत, म्हणजे ब्लॉकचेन, त्याचा कधी अभ्यास करण्याचा प्रयत्न करताय? नाही, तिथं पण नाही. मग तिथं कसं तुम्हाला प्रॉफिट होईल? तुम्ही आता विचार करत असाल की इंडियन मार्केटमध्ये लॉस होतोय, फॉरेक्स मार्केट लीगल नाही आहे, क्रिप्टो मार्केटमध्ये तरी आपण ट्राय करूया. आता सांगू खरं, कुठल्याही मार्केटमध्ये जा, तुम्ही लॉसच करणार आहे. कारण तुम्हाला अभ्यास करण्याची सवय अजिबात नाही आणि तयारी तर अजिबातच नाही. तुम्हाला तुमचं लाईफ बदलायचं असेल, जीवनातल्या सगळ्या गोष्टी प्राईज किती आहे हे न बघता घ्यायच्या असतील ना, मग त्या गाड्या असू द्या नाहीतर ब्रँडेड वस्तू, तर तुम्हाला तयारी ठेवायला लागणार आहे अभ्यासाची, खूप डीपमध्ये जाऊन अभ्यास करण्याची. कारण हे येणाऱ्या 40 वर्षांचं करिअर आहे, म्हणून अभ्यास करा.
माझे येणारे व्हिडिओज हे याच इंस्टाग्रामच्या चॅनलवरती, याच यूट्यूबच्या चॅनलवरती अभ्यासानुसार, अभ्यासाच्या दृष्टीनं असतील. मला फॉलो करा, माझे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हा यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर खूप कमी जरी असतील तर कंटेंट मात्र सॅल्यूट करण्यासारखा असणार आहे. लक्षात ठेवा, कंटेंट तुमच्या वापरात असणार आहे, कारण कंटेंटबद्दल मी कोणताही कॉम्प्रोमाइज करणार नाही. कंटेंट हा माणसाला उपयोगी असणार आहे. 200 वर्षापूर्वी तुमच्या कोणत्याही पिढीने शेअर मार्केटमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली नसेल तर हे जे आता क्रिप्टोचं जग आलेलं आहे, ह्या क्रिप्टोच्या जगात तरी 15च वर्ष झालीत हे मार्केट सुरू होऊन. इथं पण अजून तुम्ही शंका घेणार आहेत का? जर तुम्हाला विचारलं आजपर्यंत जे कमावले पैसे त्यातले काही शिल्लक आहेत का, ते पण नाही आहेत तुमच्याकडे, मग कसली काळजी करताय? पैसे गेले म्हणून सोडून देणार असाल तेवढी तयारी असेल, गेले तर चालतील एवढे सहन होतील, तेवढ्या तेवढ्याने थोडेसे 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 करत क्रिप्टोमधील अभ्यासपूर्ण तुमच्या अनुभवाच्या नंतर आणि व्ह्यू बनल्यानंतर थोडे थोडे इन्व्हेस्ट करत चला. कारण जगाचा इतिहास आहे, इन्व्हेस्टर मोठा झाला आहे. नवनवीन गोष्टी आता टूल्स म्हणून यायला लागलेल्या आहेत, त्याचा वापर करून काही वर्षानंतर ट्रेडर सुद्धा मोठे झालेले दिसतील. पण आता इन्व्हेस्टर मोठे झालेत हा अनुभव आहे, म्हणून आता इन्व्हेस्टमेंट करा. थोड्या पैशानं ट्रेडिंग पण करा बरं का, परंतु अभ्यासाला पर्याय शोधून सापडणार नाही आणि तुम्ही पण शोधू नका. अभ्यास खूप करा, तुमच्यासाठी उपयोगाला येईल, तुमच्या पिढीला उपयोगाला येईल, तुमच्या पुढच्या पिढीला पण उपयोगाला येईल आणि तुम्ही अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व म्हणून इतरांमध्ये वाहवा कराल, नव्हे मिरवाल, दुसऱ्याचे आयडॉल बनाल आणि तुम्ही हे नक्की कराल. 200 वर्षाच्या शेअर मार्केटमध्ये तुम्हाला संधी आली नव्हती, पण ही संधी सोडू नका, ही संधी अजिबात सोडू नका. क्रिप्टोच्या मार्केटमध्ये अभ्यासपूर्ण तुमचा सहभाग नोंदवा. या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी माहिती देतच जाईन. काही वेळेस मी तुम्हाला माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर पण देईन. पैसे नाही घेणार बरं का, फ्रीमध्ये असेल सगळं. म्हणून मला जास्तीत जास्त तुम्ही कॉन्टॅक्ट करत चाला.
स्टडी चालूच असणार आहे आणि माहितीही तुम्हाला व्हॅल्युएबल असणार आहे. कितीतरी तुमच्या हजारो रुपयांची, लाखो रुपयांची माहिती मी देत जाणार आहे. थोडे थोडे पैसे गेले म्हणून तुम्ही सोडायला शिका. लॉसमधले पैसे तुम्ही लॉस केलेत म्हणून कोणाला विचारत नाही, पण 10 रुपये 20 रुपये जरी कोणी भिकाऱ्याने एखाद्या गरजूने मागितले तर तुम्ही देत नाही. तुमच्या घरच्या मुलांनासुद्धा तुम्ही कपडे घेताना, सँडल घेताना, सायकल घेताना, खाऊ घेताना, मुलांची फी भरताना विचार करताय, परंतु ट्रेडिंगमधल्या लॉसमध्ये अजिबात विचार करत नाही. ज्या दिवशी लॉस झाला आहे त्या दिवशीसुद्धा तुम्ही मुलांना खाऊ घेताना विचार करता, कपडे घेताना विचार करता, बड्डे साजरा करताना विचार करता. किती शर्मेची गोष्ट आहे ना. अरे आपण शरमणारी माणसं नाही आहोत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं स्टडीला तयार राहा. कशी वाटली माहिती, कसा वाटला व्हिडिओ? Thank you, धन्यवाद.